हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी नवीन रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आले आहे. मी आज मठाची डाळ घेतली आणि ती भिजवून घेतलेली अशी मठाची डाळ. तर चांगली भिजवून द्यायची आहे, 15 मिनटं भिजवून द्यायची मठाची डाळ. 15 मिनटं भिजल्यानंतर ती धुवून काढायची आणि एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यासाठी लागणारं साहित्य घ्यायचं. लसूण घेतला आहे मी इथं 2 कांड्या सोलून, हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तिखट जास्त मिरच्या घ्यायच्या, जर फिक्कं लागलं तर फिक्कं म्हणजे थोड्याच मिरच्या घ्यायच्या. तर मी इथं अशा मिरच्या घेतल्या, लसूण घेतलं आहे. आता ही मटाची डाळ याच्यात काढून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. मी मिक्सरच्या भांड्यात डाळ आणि लसूण मिरच्या काढून घेतल्या. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, एकदम थोडीशी घालायची हळद, थोडेसे जिरे टाकायचे त्याच्यात, एकदम थोडेसे असे जिरे टाकायचे, थोडीशी हळद घालायची. हे थोडं पाणी टाकून बारीक आबडधोबड दळून घ्यायचं, लय बारीक पण पेस्ट नाही करायची, एकदम असं ठोसर गरमरीत दळायचं. तुम्ही पाहू शकता मी हे असं दळून घेतलेलं आहे, एकदम हे असं आबडधोबड दळून घेतलेलं आहे गरमरीत. तुम्ही सुद्धा असं दळून घ्यायचं, लय बारीक नाही दळायचं. हे असं दळले की छान अशी पिठलं लागते मठाच्या डाळीचं. अशी कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकलं त्याच्यात 2 वगळी, याच्यामध्ये जिरे आणि हळद टाकून घेतलं आहे. त्याच्यामुळे त्याला जिरे आणि हळद टाकायची गरज नाही आहे. याच्यात हळद आपण टाकून घेतलेली ना, तर तेल तापल्यावर हे तेलामध्ये सोडून द्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं असं तेलात. तुम्ही पाहू शकतात मी तेलात सोडून दिला. आता ते वाटण केलेलं डाळ आणि मिरची लसूण त्याला तसं परतून घ्यायचं. तेलात परतल्यावर त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं शिजण्या इतकं. आपल्या
त्याच्यातच थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि हेच पाणी त्याच्यात ओतायचं.
त्याच्यात पाणी टाकून ते असं हलवून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हेच पाणी त्याच्यात वतून द्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात आणि चांगलं हलवून घ्यायचं. पाहू शकता खूप असं छान असं माझं पिठलं परतून झालं आहे. आणि आता हे पाणी त्याच्यात सोडून द्यायचं.
लय पण नाही सोडायचं, कारण की थोडंसंच पाणी सोडायचं, शिजन इतकंच पाणी सोडायचं त्याच्यामध्ये.
असं पातळ राहीन असं चांगलं मिक्स करून घ्यायचं ते, त्याच्या गेठोळ्या ते फोडून घ्यायच्या.
सगळं असं मिक्स करून त्याच्या गेठोळ्यासुद्धा फोडून घ्यायच्या आणि शिजूस तर थोड्या वेळ झाकण ठेवायचं त्याच्यावर, डाळ शिजूस तर. आपली काही डाळ अशीच राहिलेली, काही बारीक दळल्या जाती, ती शिजली पाहिजे. शिजून द्यायचं चांगलं, त्याच्यावर झाकण ठेवायचं, थोड्या वेळ शिजून द्यायचं. ठेवल्यावर थोड्या वेळ गॅस मिडियमच ठेवायचा, कारण की जे करून ते खाली डागलं जातं, त्याच्यामुळे मिडियम गॅस आणि वरून झाकण ठेवायचं आणि चांगलं असं पिठलं शिजलं जातं. मग
खूप छान असं मठाच्या डाळीचं पिठलं शिजलं गेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
रोज रोज बेसन पिठाचं पिठलं किंवा हरभऱ्याच्या डाळीचं आपण भिजून पिठलं करतो, ते खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही एक दिवस असं मस्त मठाच्या डाळीचं पिठलंसुद्धा ट्राय करू शकतात. आणि त्याच्यात छान छान अशी कोथिंबीर टाकायची त्याच्यात, पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये छान असं वरून तेल टाकायचं थोडंसं, थोड्यावर असंच कमी गॅसवर परतून द्यायचं. किती छान असं पिठलं झालेलं आहे माझं, तुम्ही पाहू शकता. वरून थोडीशी अशी ते बी झाकण न ठेवता परतून द्यायचं थोडंसं. खूप छान अशी डाळ पण शिजल्या गेली त्याच्यातली, पाहू शकता. आणि गॅस कधी बी कमीच ठेवायचा, पाहू शकता. माझं मठाच्या डाळीचं पिठलं अशा पद्धतीनं झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा आणि सगळ्यांना अशी माझी रेसिपी शेअर करीत चला.